आज पंढरपूरमध्ये साहित्य प्रतिष्ठान पंढरपूर यांच्या वतीने जगाला शांततेचे संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध बुद्ध पौर्णिमेनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. मोठ्या संख्येने साहित्य प्रतिष्ठानच्या वतीने कार्यकर्त्यांचे सहकार्य या ठिकाणी लाभले. या कार्यक्रमाला उपस्थित सर्वच नेते मंडळी, पंढरपूर शहरमधील विठ्ठल सहकारी कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, नगरसेवक माननीय राजू सर्वगोड आणि साहित्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष अमित अवघडे व पंढरपूरमधील साहित्य प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. आंबेगावातील भीमगर्जना तरुण मंडळ अध्यक्ष परमेश्वर गायकवाड, बाळासाहेब धनवले, विशाल धनवले उपस्थित होते. या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून साहित्य प्रतिष्ठान पंढरपूर शहरमध्ये एक नवीन उपक्रम राबवला आहे. इथून पुढल्या काळामध्ये साहित्य प्रतिष्ठानच्या वतीने वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात येतील, असे सुद्धा पदाधिकाऱ्यांनी सांगितले. एम एच मराठी प्रतिनिधी सिद्धिपूर, पंढरपूर.